नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. या तारखेपासून लागू होणार वाढीव वेतन. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी. आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने वाढीव वेतन संदर्भात महत्त्वाचे संकेत दिलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते वेळेवर वाढवण्यात येणार आहे आणि या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, भत्ते आणि पेन्शन यात आता लक्षणीय वाढ होण्याचीही शक्यता आहे. फायनान्शियल एक्सप्रेसच्या वृत्तानुसार सरकारने वाढीव वेतनच्या विषयावर राज्य सरकारशी सल्लामसलत सुरू केलेली आहे आणि यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात थेट वाढ होणार आहे. झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावरही चर्चा झाली असून जुनी पेन्शन योजना पूर्ववत करणे, कोविड एकोणीसच्या कालावधीतील अठरा महिन्यांची थकबाकी जारी करणे यांचा समावेश होत. सरकारने या मागण्यांचा गांभीर्याने विचार करत असल्याचेही संकेत मिळालेले आहे. यासोबतच कर्मचाऱ्यांचे फिटमेंट फॅक्टरही वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात तसेच महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर पेन्शनधारकांच्या पेन्शनवरही सकारात्मक परिणाम होणार असल्याचेही वर्तविले आहे. सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक आता एका मोठ्या आर्थिक लाभाची वाट पाहत आहेत.